श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गणपती विसर्जन झाले आणि आता सध्या Pitrupaksha सुरू आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून हा पंधरा दिवसांचा पितृपक्षाचा काळ सुरू होतो. या दरम्यान आपल्या पूर्वजांच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी त्यांचे श्राद्ध तर्पण करत विविध उपाय केले जातात. या पितृपक्षातील काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांच्या निधन झालेल्या तिथीनुसार त्यांचे श्राद्ध करत त्यांच्या शांतीसाठी विविध धार्मिक विधी केले जातात. आपल्या या चॅनलवर Pitrupaksha श्राद्ध पूजा घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करावी, पितृपक्षातील विविध शंका आणि त्यांची उत्तरे, तसेच पितरांचे ताट वाढताना कसे वाढावे, कोणत्या चुका करू नये यासंबंधीचे माहितीपूर्ण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही नक्की पहा. आज आपण पाहूया याच पितृपक्षातील एक तिथी म्हणजे AvidhvaNavami किंवा अहेव नवमी. अतिशय महत्त्वाची तिथी म्हणून हा दिवस ओळखला जातो. या दिवशी सौभाग्यवती निधन झालेल्या महिलांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. ही नवमी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला येते. या दिवशी मरण पावलेल्या स्त्रिया म्हणजे ज्या शवासन म्हणून मरण पावलेल्या असतात त्यांचे पिंडदान केले जाते. अविधवा नवमीचा नैवेद्य कसा असतो, तो कसा दिला पाहिजे, त्याची तयारी कशी करावी, तर तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल की अविधवा नवमीला सुवासिनींना जेवू घालावे लागते. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून अंगण स्वच्छ करावे, दारात पाणी मारावे, स्नान करून पूजा करून घ्यावी, तुळशीला पाणी घालावे, रांगोळी काढावी आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करावी. बऱ्याच ठिकाणी अविधवा नवमीला पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तुमच्याकडे अविधवा नवमीला काय स्वयंपाक केला जातो, कोणते पदार्थ बनविले जातात, मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही पुरणपोळी करत नसाल तर जे इतर तिथीला पितृपक्षात स्वयंपाक केला जातो, जे पदार्थ बनविले जातात तेही पदार्थ अविधवा नवमीला केले जातात. यामध्ये तांदळाची किंवा गव्हाची खीर, उडदाचे किंवा मुगाचे वडे, कढी, आळूच्या वड्या, भाज्यांमध्ये आळू, भेंडी, डांगर, चक्की, बटाटा, मेथी आणि काही चटण्या, विशेष करून तीळ आणि जवसाची चटणी असते. त्याचबरोबर तळलेले पदार्थ असतात. तुम्हाला याविषयीची डिटेल माहिती माझ्या या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यानंतर घास कसा काढावा, तर एक ताट घेऊन अख्खी चपाती किंवा पुरणपोळी केली असेल तर ती घेऊन त्यावर सर्व पदार्थ वाढावे, तुपाची धार सोडावी आणि ज्या स्त्रीची नवमी करत आहात त्यांच्या फोटोपुढे हे ताट ठेवावे. अजून एक ताट घेऊन त्यात चपाती किंवा पोळीचे तुकडे करून खीर टाकावी, इतर पदार्थ ठेवून ते ताट गाईला खाऊ घालावे. हे पहा, इतर तिथीला कावळ्याला घास ठेवणे महत्त्वाचे असते, पण अविधवा नवमीला गाईला घास ठेवला जातो. पितृपक्षातील श्राद्धाचा हा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. कावळ्याशिवाय श्राद्ध अपूर्ण मानले जाते. शास्त्रामध्ये कावळा पितरांचा दूत मानला गेला आहे. जेव्हा कावळा अन्नग्रहण करतो तेव्हा असे मानले जाते की पितर तृप्त व प्रसन्न होतात.
पण अहेवा नवमीला गाईला घास ठेवण्याची पद्धत आहे. त्यानंतर ज्या स्त्रीला तुम्ही अहेवाच्या नावाने जेवू घालणार आहात त्या स्त्रीला छानपैकी पद्धतशीर ताट करून जेवू घालावे. त्यानंतर तिला सौभाग्याचे जे लेण असते, जसे की हळद, कुंकू, बांगड्या, साडी, ब्लाऊज पीस, अजून जे काही सामान असेल ते देऊन ओटी भरावी. अशा प्रकारे ही अविधवा नवमी केली जाते. तुम्ही ही नवमी करत असाल तर कोणत्या पद्धतीने करता हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.